नमस्कार, आज मी तुम्हाला कैरीची च चटणी दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही मी मोठी कैरी घेतलेली आहे. बघा ताजी क कैरी आहे, ही मोठी कैरी घेतली आहे मी बघा. आणि बाकीचं साहित्य बघा च चटणी करण्यासाठी इथे मी खोबरं घेतलंय, पाव वाटी किसून घेतलंय खोबरं. तर तुम्ही फोडी जर खोबऱ्याचे केलात तरी चालतील. पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं, चार मी हिरव्या मिरच्या घेतल्या, हे जरा तिखट आहेत मिरच्या. परत जिरं घेतलंय मी एक चमचा. आणि बघा मूठभर मी कोथिंबीर घेतली आहे, साखर घेतली आहे इथे, चवीनुसार मीठ घेतलंय. आणि फोडणीसाठी बघा नंतर मी तडका मारणार, त्यासाठी मोहरी, कढीपत्ता आणि याच्यातला मी हिंग घेणार आहे. तो हिंग पण मी अर्धा चमचा घेणार आहे. आणि तेल लागेल मला, नंतर प-, पाणी लागेल चटणीसाठी. हे पहा चांगली धुवून घेतलेली कैरी आहे मी. आता आपण हे ना त्याच्या वरचा देठ असं कापून टाकायचा बघा. ही कै ही कैरी मोठी आहे त्यामुळे मी जरा ना त्याची सालं काढून घेते. बघा कैरीची सालं काढून घेते मी. काय काय कैऱ्या कशा असतात, सालं त्यांची जराशी कडवट असतात कैरीची, त्यामुळे सालं काढून घ्यायची. साली सकट सुद्धा करू शकता तुम्ही. ही कैरी कशी मोठी झाली आहे, ही साल पूर्ण मी काढून घेते कैरीची. आंबट गोड तिखट अशी आपली चटणी होणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण स-, संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. तुमची कैरी जर ग-, कोवळी असेल तर तुम्ही साल न काढताच तुम्ही चटणी करून घ्या. ही जरा कैरी मोठी झाली आहे, ही बघा. आता साल काढून घेतली मी कैरीची, आता ती कापून घेते मी. हे बघा त्याची सालं काढून घेते मी आणि सालं काढल्यानंतर मी आता ते कापून घेते. हे बघा कैरी ते तुकडे करून घेते. साधारण बघा कापून एवढ्या फोडी निघाल्या एक आंब्याच्या, एक आपल्या कैरीच्या सॉरी. आता मी सर्व हे साहित्य मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि आपण चांगलं वाटून घेऊया.
आता असं कैरी बघून ना एकदम तोंडाला पाणी सुटलंय माझ्या, की असं वाटतं कधी मी चटणी करते आणि मी कधी खाते असं झालेलं आहे. हे आता पहिलीच कैरीची मी चटणी खाणार आहे या सीझनमध्ये. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं की नाही? करायच्या अगोदरच तोंडाला पाणी सुटलंय. हे बघा मी साखर पण घालते आणि हे आता या फोडी घालून घेऊया आपण कैरीच्या. आणि हे मीठ चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला. साखरसुद्धा मी दीड चमचा घेतलेला होता. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढी साखर पण तुम्ही घेऊ शकता आणि मीठसुद्धा तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकता. कारण कैरी कधी जास्त आंबट असते आणि का काय काय कैऱ्या कशा थोड्याशा गोडसर पण असतात, त्याप्रमाणे आपण घ्यायचं. ही जरा आंबट कैरी वाटते मला. हे बघा थोडंसं मी पाणी टाक थोडंसं पाणी टाकणार आहे आणि वाटून घेणार, आणि लागलंच तर परत टाकणार मी पाणी. ही पहा आपली चटणी वाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही कशी हिरवी गार एकदम छान झाली आहे बघा. आता आपण या दुसऱ्या भांड्यामध्ये आपण शिफ्ट करूया. हे बाउलमध्ये टाकते मी चटणी ही सर्व. हे पहा गॅसवरती मी तडका पॅन ठेवलाय आणि आता मी तेल घालून घेते. एक डाव तेल घातलंय. तर त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची. एक चमचा मी पूर्ण मोहरी घेतलेली आहे. हे पहा मोहरी आपली चांगली तडतडली ना, फुलली ना मोहरी का आपण त्यानंतर आपण हे बघा हा हिंग काढून ठेवलाय मी. हिंग अर्धा चमचा घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, गॅस आपण बंद करून टाकायचा आहे बघा, कारण ना तो हिंग पूर्ण आतमध्ये जळेल आणि कडू होईल आपली चटणी. हिंग टाकून घ्यायचा आणि लगेचच आपण हे कढीपत्ता टाकायचं. कढीपत्त्याचा स्वाद आपला चांगला राहील त्यामुळे. आणि असं चांगलं असं ढवळून घ्यायचंय बघा. फोडणीला वास पण छान येतो. फोडणी कधी पण आहे ना ही आपण तडका देतो ना ती जळवायची नाही आपण. बघा आता त्यानंतर आपण ही याच्यावरती टाकून घ्यायची, या चटणीमध्ये टाकायची आपण. हे बघा आता आपण चांगलं मिक्स करायची, कारण आतमध्ये पर्यंत ती मोहरी वगैरे त्याचा वास जायला पाहिजे संपूर्ण. खूप सुगंध मस्त आला त्या मोहरीचा, हिंग मोहरी आणि कढीपत्ता. आणि अशी चांगली मिक्स करून घ्यायची बघा. हे पहा आपल्या आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स मला जरूर करा. धन्यवाद.